नमस्कार मंडळी, मी Priyanka Patil हो आणि आज TechTadka चोवीस तास सातवर आपल्यासाठी एक जबरदस्त अपडेट आहे. म्हणजे तुम्ही सगळेच ऑनलाईन शॉपिंग करता, बरोबर? मग Loyalty Programs पण नक्कीच वापरले असतील. पण विचार करा, Headphones.com सारख्या मोठ्या कंपनीच्या फाउंडरला स्वतःच्या ग्राहकांना टिकवून ठेवण्यासाठी एक वेगळाच मार्ग शोधावा लागला. वाव! Andrew Lissimore, जे जवळपास दहा वर्षांपासून Headphones.com चालवत आहेत, त्यांना वाटलं की नुसते मेटा आणि गुगलवर पैसे खर्च करून नवीन ग्राहक मिळवण्यापेक्षा जे ग्राहक आधीपासून आहेत त्यांनाच आपल्याकडे कसं टिकवून ठेवायचं यावरच त्यांनी काम सुरू केलं. सुरुवातीला तर त्यांनी Shopify इकोसिस्टममध्येच Loyalty Programs शोधले, पण जे काही मिळालं ते फक्त स्पेंड आणि टियर बेस्ड होतं, म्हणजे तुम्ही किती पैसे खर्च केले किंवा कोणत्या टियरमध्ये आहात यावर आधारित. पण अँड्र्यूला अजून काहीतरी वेगळं हवं होतं, म्हणून त्यांनी स्वतःचंच एक सिस्टम बनवायचं ठरवलं. बा! आणि काय गंमत झाली माहितीये? हे जे स्वतःच्या गरजांसाठी सुरू केलेलं काम होतं, तेच आता Lantern नावाच्या एका Startup मध्ये बदललंय. म्हणजे आता दुसऱ्या कंपन्यासुद्धा हे लॉयल्टी सोल्युशन्स सहजपणे त्यांच्या व्यवसायात इंटिग्रेट करू शकतात. सुरुवातीला त्यांनी वेगवेगळे ॲप्स एकत्र करून स्टॅम्प्स, पॉइंट्स, रेफरल्स अशा अनेक गोष्टींवर आधारित पॉइंट्स देण्याची सिस्टम बनवली. पण खरं तर ते सांभाळायला खूप अवघड होतं. वेगवेगळ्या ॲप्सना एकत्र आणल्यामुळे युजर एक्सपिरियन्स आणि ब्रँड आयडेंटिटीवर पण परिणाम होत होता. म्हणूनच लिसिमोर म्हणाले, आपल्याला Shopifyसाठी एक नेटिव्ह सिस्टम हवं होतं, जे इझिली कस्टमाइज करता येईल आणि इंटिग्रेट पण करता येईल. आणि मग काय, Kyle Peatt आणि Dominic McPhee यांच्या मदतीने Lanternचा जन्म झाला. काईल आता Chief Design and Product Officer आहेत, तर Dominic चीफ टेक्नॉलॉजी ऑफिसर. एकूण आठ लोकांची टीम सध्या यावर काम करतीये. Lantern काय करतं? तर Shopifyवर काम करणाऱ्या कोणत्याही वेंडरसाठी customer account creation, management, loyalty आणि रेफरल्स या सगळ्या गोष्टी हँडल करतं. वेबसाईट्स ग्राहकांना आणि नवीन ग्राहकांना रिवॉर्ड देऊ शकतात, फोरम्समध्ये भाग घेतल्याबद्दल पॉइंट्स देऊ शकतात. कमाल आहे ना? आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे यासाठी कोणतंही एक्स्ट्रा कोड लिहायची गरज नाहीये. वाव! Headphones dot कॉमच्या अनुभवामुळेच लिसिमोर यांना सेलर्सचा पेन पॉइंट कळला आणि रिटेन्शन सुधारणं किती महत्त्वाचं आहे हे समजलं. ते म्हणाले, Retention Rate वाढवण्यासाठी आम्ही इतके डेस्परेट होतो की लँटर्नसारखं काहीतरी घेऊन येण्यासाठी ही योग्य वेळ होती. कपड्यांच्या किंवा मेकअपच्या ब्रँड्समध्ये रिपर्चेस नैसर्गिकरित्या होतं, पण आमच्यासाठी ते एक्झिस्टेन्शियल होतं. आणि याचा परिणाम काय झाला? रॉकेट! हेडफोन्स डॉट कॉमवर रिपीट व्हिजिटर्सचा परचेस रेट तीस टक्क्यावरून थेट पन्नास टक्क्यापर्यंत वाढला आणि दुसऱ्यांदा हेडफोन्स विकत घेण्याचा कालावधी एकशे अठ्ठ्याण्णव दिवसांवरून थेट अठ्ठ्याण्णव दिवसांवर आला, म्हणजे निम्मा वेळ कमी झाला. वाव! आज Counter आणि Vessi मोठे ब्रँडसुद्धा Lantern वापरत आहेत.
कंपनीने रिटेन्शन मोजण्यासाठी टूल्स पण बनवले आहेत, जेणेकरून क्लायंट्सना लँटर्नची व्हॅल्यू सहज समजू शकेल. आणि आता अजून एक गुड न्यूज. लँटर्नने तीन पॉईंट एक मिलियन Seed Funding सुद्धा रेज केलं आहे, ज्यामध्ये Salesforce Ventures, Sidekick Partners, Day One Ventures आणि Vessi चे टोनी ई सारखे गुंतवणूकदार सहभागी आहेत. वाव! हे LoyaltyLion आणि Yotpo सारख्या कंपन्यांना टक्कर देत आहेत. Salesforce Ventures चे रॉब कीथ म्हणतात की Lantern फक्त पॉइंट बेस्ड लॉयल्टीच्या पलीकडे जाऊन एका फ्लेक्सिबल अप्रोचने रिटेन्शनकडे बघतं, म्हणूनच ते खास आहे. त्यांच्या मते अँड्र्यूचा मर्चंट म्हणून अनुभव आणि काईल व डॉमिनिकचं Shopify पोलॅरिस डिझाईन सिस्टम बनवण्याचं कौशल्य यांचं कॉम्बिनेशन भन्नाट आहे. यामुळे त्यांना काय गरजेचं आहे आणि कसं नेटिव्ह सोल्युशन द्यायचं दोन्ही कळतं. आणि भविष्यात काय? वाव! Lantern ए आयचा वापर करून कस्टमर्सना रिटेन्शनबद्दल इन्साइट्स आणि रेकमेंडेशन्स देणार आहे. म्हणजे विचार करा, तुमचा व्यवसाय अजून कितीतरी पुढे जाणार. एकंदरीत Lantern हे Shopify सेलर्ससाठी खास लॉयल्टी सोल्युशन ठरू शकतं, जे ग्राहकांना टिकवून ठेवण्यासाठी आणि व्यवसाय वाढवण्यासाठी खूप उपयोगी ठरेल. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच धमाकेदार टेक अपडेटसाठी TechTadka चोवीस तास सातला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत टेक अप रॉक!